नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतनाबाबत एक नवीन अपडेट आपल्या हाती लागलेली आहे, तीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. नेमकी अपडेट काय आहे ती जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतनाकरिता अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामधील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याकरता मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षक, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक या स्थानिक संस्थांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्यक, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण, पंचवीस टक्के विद्यार्थी कोट्याकरता शाळांना शुल्क प्रतिपूर्ती करणे, जनजाती क्षेत्र उपाययोजना, देखरेख व मूल्यमापन इत्यादी लेखा शीर्षक अंतर्गत निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. लेखा शीर्षक निहाय नियंत्रक अधिकाऱ्यास निधीचे वितरण तक्ता पुढील प्रमाणे पाहू शकता. सदर निधी वितरण करताना वित्त विभागाच्या वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमांचे परिपत्रक शासन निर्णयांचे पालन करून बंधनकारक असणार आहेत. या संदर्भात शासन निर्णय सुद्धा इथं आपण दाखवत दिलेला आहे, परंतु तो तुम्हाला आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स वरून शासन निर्णय तक्ता वगैरे पाहू शकता. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.